नमस्कार मित्रांनो, तळ कोकणातलो या यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कोकणात ना मुसळधार पाऊस पडता. तर आमच्याकडे ना काल रात्रीपासून एकदम जोरदार पाऊस पडता. व्हाळ्यांका पण ना पाणी लय खदू दिला आणि पावसाबरोबरच ना वारो पण लय हा. तर आता आपण जाऊया, सगळ्यात पहिले आधी व्हाळात जाऊया आणि बघूया व्हाळांका पाणी किती इला आता. तर आवाजावरनं तरी जास्तच वाटतं, तर दिसायचं तुमका व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो बघू शकता किती पाणी इला, हक्कडनंच बघा कसा वाटतं. तुमका समोर जाऊन दाखवते, एकदम समुद्राची लाटा येतात ना तशा पद्धतीने पाणी आहे बघा. काय पाणी इला बघा, हो बघा काय एवढं पाऊस पडलो रात्रीभर आणि अजून पाणी पडलं नाही बघा, इथपर्यंत पाणी येऊ शकता पाऊस पडलो तर. हो किती पाणी पडतं, व्हाळाचं पाणी येईल बघा, कसा दिसता बघा, एकदम सगळे लाटात लाट आहे बघा. तर आता थोडे वेळ पाऊस थांबला म्हणून, नाही तर अजून लाट झाली असती. म्हणजे व्हाळाचं रूप ना एकदम समुद्रासारखा झाला. तुमच्याला मग खालच्या साईडीन दाखवतोय कसा दिसता ता. मित्रांनो ही व्हाळाची खालची साईड आहे बघा, काय पाणी आहे बघा, हे बघा किती पाणी येईल बघा, एवढा पाणी आहे सगळा इकडे पर्यंत. हो रातभर ना लय पाऊस पडलो, एवढं पडलं ना की लाईट पण गेले, म्हणजे काहीतरी झाडा बिडा पण पडली आहेत वाटतं. आणि आज बघूया आपल्या संध्याकाळी ना कुर्ले बघू काय चान्स भेटता काय, कारण एवढंच पाऊस पडलो ना तर नाही भेटणार. तर आमच्या इकडे ना पाणी आहे बघा, इथपर्यंत वर येऊ शकता. हे बघा या भाटी बिटी इकडे चढू शकता, त्यामुळे इकडं नाही गरेऊक पण नाही भेटणार वाटतं संध्याकाळी. जर पाऊस जरा थांबलो तर आज चान्स आहे गरेऊक. तर मित्रांनो बघा हे बघा किती पाणी येईल. आता आपण ना दुसरीकडे जाऊया, दुसऱ्या वळाकडे. तर मित्रांनो बघा ही आमची बावडी आहे, ह्याच्यावर पाणी बघा एकदम निळा निळा एक नंबर. बघा ह्याचा पण ना आता पाणी एकदम म्हणजे वरती आहे, अजून थोडा वरती आहे. पाऊस पडलो तर बघा कसलं एकदम निळा निळा ग्रीन नेट मारलेलो हा. आता आपण दुसरीकडे जाऊया बघा, कडनं पण बघा कसला वाटता एक नंबर. बघा एकदम सगळी लाटात लाटा नाही बघा वाळीत, वाळ्यांका पण पाणी बघा कसला येईल, एक नंबर असा पाणी येईल. तर व्हाळात बघून बघूया आता किती इला असतात आता. मित्रांनो यावर्षी हा नवीन पूल बांधलेला गेल्या वर्षी, हे बघा बघू शकतास पाणी काय इला, हो बघा काय पाणी. आणि या समोर दिसतं ना पुला, ह्याच्या वर्षी ना दरवर्षी या पुलाच्या वरनं पाणी जातं, एवढा पाणी येतं आमच्या इकडे. ह्या टायमाक जर आता जर पाऊस जर परत चालू झालो ना कंटिन्यू 1-2 तास पडले ना तर ह्याच्यावरनं पाणी जाणार आरामात. तर ना कसं पाणी येईल पण जाऊया खालच्या साईडीक आता, जाऊन बघूया किती पाणी इला आता. आणि मित्रांनो, हक्कडच्या साईडीक पण बघा पाणी किती इला. तो बघा, समोरच्या कट्टड्याक पुरा टेकला. तो कट्टडो आता ना जरा पाऊस पडला त्या कट्टड्याच्या वरना जाणार. किती पाणी इला बघा. आणि फोर्स पण पाण्याक लय हा. आणि आता ना जरा थोडा मिनिटांना, 15-20 मिनिटांना जरा पाऊस थांबला, म्हणजे पडता पण एकदम बारीक बारीक. सकाळपासून होतो ना एकदम जोरदार तसो नाही, काळोख बिळोख करून इलो ना तसो नाही. आणि जेव्हा पुलावरनं पाणी जातं ना ते बघा, ह्या हे समोर मळी दिसतं, त्या मळयेतनं पाणी जातं डायरेक्ट आडवा असं. तेव्हा त्या झाडाच्या थैना ना, थैना तसा खाली जाता, एवढा पाणी येतं ह्या मळ्यात, सगळा पाणी भरता. आणि मित्रांनो, ह्यो आमचो ना गरेवचो स्पॉट हा. म्हणजे बघा, इकडनं ना व्हाळी येता आणि ह्यो इकडनं व्हाळ हा. त्यामुळे ना कॉळ तयार होतो ना, त्याच्यामुळे गरेवचो एक नंबर स्पॉट हा. तर बघूया बघा, पाणी बघा किती इला. संध्याकाळी बघूया काय भेटता काय गरेव. कारण नंतर ना एवढा एवढा पाणी हय इथपर्यंत पाणी वर येऊ शकतं. एवढा पाणी पाऊस पडलो तर एवढा पाणी वर येतच. किती पाणी इला बघा. एवढं रातभर सगळं पाऊस पडला, लाईट पण नाही हा. काहीतरी झाडा बिडा पडली वाटतं. आणि मित्रांनो, हे समोर दिसताना शेड, ही आमची गणपतीची शेड हा. म्हणजे हय गणपती विसर्जन वेळी ना गणपती हय ठेवतो. हे बघा, हय ना ह्याच्या आधी एकदा ना पाणी इला होता. आणि समोर तुमका दिसतच किती पाणी आहे बघा. हय जवळजवळ टेकोक इलाच हा पाणी. एवढा सगळा पाणी पडला इला, किती इला बघा. अजून थोडं उशीर पाऊस पडलो ना, ह्याच्या शेड जवळ पाणी येणार. तेव्हा तिकडं पण बघा किती पाणी आहे. आणि आता पाऊस पण परत चालू झालो बारीक. बघा इकडनं पण बघा किती पाणी आहे, लय पाणी इला. बघा इकडनं ना सगळं पाणी जाता. बघा ह्याच्यावरनं पण पाणी गेलेलं आहे एकदा. हे शेडपर्यंत वरती पत्र्यांपर्यंत पण एकदा पाणी लागलं होतं. एवढा पाणी पाऊस पडलो होतो गेल्या वर्षी. ती पाणी पण इला बघा व्हाळाक. आणि मित्रांनो, तुम्ही बघलासच किती काय आमच्या व्हाळाक पाणी इला आता. रातभर पाऊस ना लय पडता. आणि बघूया संध्याकाळी जरा जर थोडं कमी झालं ना तर आपल्या कुर्ले आणि मासे पकडूक चान्स भेटतात. त्याचो पण मी व्हिडिओ बनवीन. आणि ह्यो आजचो व्हिडिओ आता आपल्या इकडेच एंड करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच भन्नाट व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.